बलात्काराच्या गंभीर गुन्ह्यांच्या संदर्भात समाजाच्या सुरक्षा आणि न्यायासाठी बलात्काऱ्यांना कठोर शिक्षेची गरज आहे. अशा प्रकरणांमध्ये त्वरित न्याय मिळवण्याचा आणि पीडितांना न्याय देण्याचा एकमात्र उपाय म्हणजे दोषींना फाशीची शिक्षा देणं. पीडितांना योग्य न्याय मिळावा आणि अशा गुन्ह्यांच्या पुनरावृत्तीला थांबवण्यासाठी समाजात कडक कायदा आणि नियम लागू होवोत असा संदेश गणपतीच्या देखाव्यातून देण्यात आलाय. गणपतीच्या देखाव्याची दृश्य आपण पाहू शकतोय.
यंदाचा आमचं घरगुती गणेशोत्सवाचं 67वा वर्ष आहे. प्रत्येक वर्षी आम्ही सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो, तसेच यावर्षीही दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, इथे एक भारतीय स्त्री आम्ही रेखाटली आहे. ती भारतीय स्त्री गणपती रायाला साकडं घालते की भारत देशामध्ये जे मुलींवरील, महिलांवरील अत्याचार वाढले आहेत, तसेच बलात्कार जे वाढले आहेत, त्या बलात्कारांना, त्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी, असे कडक कायदे या भारत देशामध्ये यावे. हेच साकडे ही भारतीय स्त्री गणपती रायाला घालते.